रामकृष्ण हरी. आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक व्हिडिओ अशा पद्धतीचा बनवत आहे. आता लवकरच आपल्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होत आहे आणि या गणपती बाप्पाच्या आगमनाकरता आपण रोज घरी पूजा अर्चा करत असतो, आरती म्हणत असतो. पण आरतीला घरी जर tabla असेल तर tabla कसा वाजवावा ह्याकरता थोडासा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करत आहे. मागे काही दिवसामध्ये मी आरतीचा ठेका आपल्याला सांगितला आहे, तरी देखील आज थोडंसं त्यामध्ये थोडं अजून माहिती सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. बऱ्याच लोकांना ताल दादरा सांगितला, पण सुरू कुठं करायचा आणि कशा पद्धतीने वाजवायचा ह्या थोडा विषयी थोडंसं मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आता प्रत्येकांना माहीत पाहिजे की सम कुठं आहे, बरोबर आहे. आपण ठेका दादरा सांगितला मी, पण सुरू कुठनं करायचा आणि कुठं थांबायचा ह्याविषयी थोडं मी सांगण्याचा, माझ्या माहितीप्रमाणे मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंटमेंटमध्ये जरूर सांगा. तर आपण जास्त वेळ न घेता आपण विषयाकडे येऊया. तर कसं आहे, आपण आता बघा, सुख करता दुःख हरता ही आरती आहे, बरोबर. मग ह्या आरतीला वाजवताना आपण मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की ताल दादरा वाजवावा, पण आता सुरू कुठनं करावा आणि कशा पद्धतीनं वाजवायचं हे आपण थोडं सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. बघा, हा ठेका मी मागच्या आठवड्यामध्ये व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलाय, धा धी ना धा ते ना. पण आता बघा, आता आरती सुरू करतो. आरती सुरू केल्यानंतर कुठल्या ह्याच्यापासून शब्दापासून सुरू करायचं हे बघूया. सुख करता दुःख हरता, वार्ताला बरोबर शब्द ज्यावेळेला येतो त्यावेळेला धा धी ना धा ते ना, त्याला शास्त्रीय भाषेमध्ये सम म्हणतात. काय म्हणतात? सम. सम काल ह्या गोष्टी जसं परीक्षेचा विद्यार्थी आहेत त्यांना ह्या गोष्टी समजतात, पण नवीन विद्यार्थी लोकांना सम म्हणजे काय हे माहित नाही. पण जिथं आपण सुरुवात करतो त्याला आपण काय म्हणतो? सम. बघा, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, वार्ता म्हट शब्द आले की लगेच tabla वादकाने काय करावं? धा धी ना धा ते ना, धा धी ना धा ते ना, धा धी ना धा ते ना. मी ठेका कसा वाजवावा हे मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी मागच्या वेळेला सांगितलंय. धा धी ना धा ते ना, धा धी ना धा ते ना. आता आरती म्हणत असताना आपण जय देव जय देव जय मंगलमूर्ती, अशा वेळेला जय देव जय देव जय मंगलमूर्ती, त्यावेळेला काय वाजवायचं आहे? ता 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 ता, डबल ता वाजवायचा दोन्हीकडं. इकडे डग्याकडे पण क वाजवायचा आणि इकडे तबल्याकडे ना वाजवायचं, त्याला डबल ता म्हणतात. ता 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 ता, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. सुख करताला पण आपण सम घेता येते, पण कसं असतं, जो पण म्हणण्याचा गायक जो पण म्हणत नाही तो पण tabla वादक सुरू करत नाही. त्यामुळे काय करायचं, एक पहिला आवर्तन सोडायचं आणि सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, म्हणजे आपल्याला काय होईल, सम आपल्याला बरोबर समजेल. ओके, बघा, धा धी ना धा ते ना.
धा धी ना धा ते ना. जर अजून वेळ आहे गणपती येण्याकरता, गणपती बाप्पा येण्याकरता, तोपर्यंत आपण हा घरी आपण प्रॅक्टिस करावा. धा धी ना धा ते ना. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. रामकृष्ण हरी.